गुरु असता पाठीशी समर्थ का चिंता करावी, मी व्यर्थ तोची एक समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्त तत्व हे हजार पटीने पृथ्वीवर कार्यरत असतं. त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर एक रामबाण उपाय असल्याचं जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्यालाही इतरही काही कामांसाठी बाहेर जावं लागतं. ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतर काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचावा, तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हालाही आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता अगदी आपण ग्रंथाचे वाटप देखील करू शकता, पण स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत तर अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहेत की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत असते. तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. तर ही स्वामी सेवा तुम्हाला कधीपासून करायची आहे तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हे पठण केलं तरीही चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की ती मांसाहार करत असते आणि ते आपलं काहीच ऐकत नाहीत. मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे. स्वामी महाराजांची माफी मागायची आहे आणि ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवाही करत राहायची. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर त्या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमची सेवा ही नियमित करण्यावर भर द्या. स्वामी तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणतील. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचं. तुमचं नाव, गोत्र तुम्ही सांगायचं आहे. म्हणजे मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे, तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे, एक दिवसाचं पारायण करणार आहे किंवा पाच दिवसाचं पारायण करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते बोलायचं आहे आणि ही सेवा माझ्याकडून स्वामी तुम्ही पूर्ण करून घ्या असे म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहेत, स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल तर स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो. तर तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळत असतं. तर अत्यंत साधा आणि सोपासा श्लोक आहे तो असा: दत्ताचा अवतार झाला श्रीपाद वल्लभ पिठापुरी, त्या माझे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलवाडीची संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. तर हा श्लोक मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून देखील तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. तर आपल्या चॅनलवरती एक श्लोकी गुरुचरित्र हा जो श्लोक आहे तो प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तर तो लावून तुम्ही श्रवण केले तरी सुद्धा चालेल. तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येकजण ही सेवा करू शकता. त्यामुळे देखील तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळत असतं. फक्त मनापासून आणि श्रद्धा भावनेने ही सेवा करा. तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाहीत. आणि यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय आपण पठण करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपला एक असा नियम धरायचा की सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जी काही तुमची वेळ आहे किंवा ज्या वेळेमध्ये तुम्हाला शांतपणाने पठण करता येईल ती वेळ धरून त्याच वेळेत नियमितपणे तुम्हाला हे जे नववा अध्याय आहे तो पठण करायचा आहे. कारण त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण केल्याने आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळते.
तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, एक तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील नवा अध्याय पठण करायचा आहे आणि तो पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलेली भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरीसुद्धा चालेल. तसेच तांब्या भरून पाणी आपण जे घेतलं आहे तर ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करण्यासाठी द्यायचं आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे, त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्ही पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील लावून श्रवण केला तरी चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सलग एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तुम्ही हा अध्याय पठण करा आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. तर सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींचा हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.